जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 15,528 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे निवडक 4-5 वकले 380 ते 400 रुपयाने 4-5 वकले विकली गेली, तर गोळे कांदे 350 ते 380 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. कांदे 300 ते 350 रुपये या भावाने कांदे विकले गेले, तर गोलटी गोल्टा 250 ते 300 रुपयापर्यंत विकला गेला. बदले कांदे 140 ते 250 रुपयापर्यंत बाजारभाव बदल्या कांद्यांना होते. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस लिलाव असतात, गुरुवार व रविवार. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.